चला, इयत्ता 5वी आणि 8वी <clears throat> scholarship असेल किंवा चौथी सातवीचं स्कॉलरशिप असेल किंवा इयत्ता 8वी NMMS असेल, या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त घटक आहे. आकृत्यांमधील घडी घालणं, उलगडणं, त्याचप्रमाणे घडी घालून कटिंग करणं आणि ते परत उलगडणं, तर त्याच्यावर आधारित हे प्रश्न आहेत. अतिशय सोपे प्रश्न आहेत. ज्या विद्यार्थ्यांना प्रतिबिंब हा घटक व्यवस्थित समजला असेल त्या विद्यार्थ्यांना घडी घालणं आणि उलगडणं अतिशय सोपं जाईल. ठीक आहे, जर अजूनही तुम्हाला प्रतिबिंब या घटकासंदर्भात काही शंका असतील तर पहिल्यांदा प्रतिबिंब या घटकावरती आपण एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ एकदा पहा, त्यानंतर फोल्डिंग किंवा घडी घालणं हा टॉपिक पहा, एकदम सोपं जाईल, मजा येईल मग. ठीक आहे, चला पहिल्या आकृतीमध्ये बघा, ज्यावेळी हा भाग मी उजवीकडे उलगडतोय त्यावेळी या भागाचं प्रतिबिंब आपल्याला उजवीकडे घ्यायचं आहे. ठीक आहे, याचं प्रतिबिंब घेत असताना बघा या पद्धतीनं मी याचं प्रतिबिंब घेतलं. ठीक, आता बघा हा खालचा भाग वरती दुमडलेला होता, तो भाग ज्यावेळी मी उलगडतोय ना त्यावेळी ही जी घडी होती ती घडीसुद्धा इथं दिसणार आहे. हा भाग उलगडल्यानंतर ही उभी घडीसुद्धा दिसणार आहे. आता वरती जाऊया, हा बघा, हा भाग जरी आपण फोल्ड केला तर इथपर्यंत आलेला असेल, असा इथपर्यंत. तो भाग आपण वरती उलगडला, उलगडल्यानंतर मला अशा पद्धतीची आकृती दिसेल. आता ही जी उभी घडी आहे इथं कापल्यामुळं इथं उभी घडी पडलेली नाही, त्याच्यामुळं उलगडल्यानंतर सुद्धा आपल्याला त्याची उभी घडी दिसणार नाही. अशा पद्धतीची आकृती आपल्याला कुठं दिसते? हा मात्र हा कागद ज्यावेळी आपण वरती उलगडतोय त्यावेळी ही जी घडी आहे ही घडी मात्र दिसणार आहे. ठीक आहे, अशी आकृती आपल्याला कुठं दिसते? पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसते, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर असेल. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. या प्रश्नाकृतीमध्ये जर व्यवस्थित लक्ष दिलं तर इथं फक्त दुमडलेलं नाही, फक्त घडी घातलेली नाही, तर घडी घालून काही भाग कापलेला आहे आणि कापून नंतर तो कागद उलगडला आहे. ठीक आहे, कापून उलगडल्यानंतर कसा दिसेल असं विचारलंय आपल्याला. आपण काय करूया बघा, हा एक अष्टमांश भाग आहे आकृतीचा, त्या चौरसाकृती आकृतीमध्ये एक अष्टमांश भागामध्ये आहे. आता एक काम करायचं आपल्याला, बघा जर अशा पद्धतीनं आपण जर 8 भाग केले आकृतीचे तर लक्षात ठेवा, बघा आकृती कशी दिसेल. हा जो पार्ट आहे बाळांनो, हा हा जो पार्ट आहे याचं प्रतिबिंब दिसणार आहे. मग प्रतिबिंब म्हटलं तर या पद्धतीने दिसेल. ठीक आहे, याचं प्रतिबिंब असं दिसेल आणि याचं प्रतिबिंब इथं कापलेलं असेल, बरोबर आहे. म्हणजे एक पाव भाग पूर्ण केला आपण. परत ही आकृती या दिशेनं उलगडणार आहे आपण. या दिशेनं उलगडणार ना, ज्या दिशेनं उलगडणार ना त्या दिशेला त्याचं प्रतिबिंब घ्यायचं. आता हे जे कळी आहे किंवा पान आहे समजा, त्या या पद्धतीने दिसेल. हा चौकोन आहे का बाळांनो, इथं येईल. हा वर्तुळ इथं कंप्लीट होईल आणि हा जो पार्ट आहे तो इथं येईल. बघा लक्षात येत आहे का? आता हा पार्ट पुन्हा या दिशेनं उलगडायचा, म्हणजे हा पार्ट इथं, हा पार्ट इथं, हा पार्ट इथं. परत हा जर इकडं उलगडला तर या दिशेनं हा पार्ट इथं येईल. बाकी सगळं कंप्लीट करून घ्या. म्हणजे याचा काय अर्थ काय, चारही बाजूंवरती अर्धा चौकोन आहे, अर्धा चौकोन चारही बाजूंवरती. ही आकृती कॅन्सल करून टाका, का इथं अर्ध वर्तुळ दिला, ही आकृती कॅन्सल करून टाका, इथं अर्ध वर्तुळ दिला आणि मध्यभागी हे काय तयार होईल रे बाळांनो, वर्तुळ. मध्यभागी एवढं छोटं वर्तुळ तयार होईल का, नाही, म्हणून यालाही कॅन्सल करून टाका. असं मोठं वर्तुळ तयार होईल. 4 पान आहेत आणि 4 चौकोन आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं बरोबर उत्तर असेल. चला पुढच्या प्रश्नाकडं पहा. पुढच्या प्रश्नामध्ये इथं सुद्धा एक अष्टमांश भाग आहे. एका चौकोनाचे 8 भाग केलेत आणि 8वी घडी आहे ही. ठीक आहे, आता हिला ज्यावेळी मी उलगडणार आहे बाळांनो त्यावेळी लक्ष द्या, या दिशेनं उलगडणार आहे. ठीक, कारण या दिशेनं उलगडलं तर एक पाव भाग पूर्ण होईल, म्हणून या दिशेनं जर मी उलगडायला गेलो तर हा चौकोन माझा कंप्लीट होईल. चौकोन कंप्लीट होईल, त्यानंतर काय होईल रे, ही बाजू अशी पूर्ण कव्हर होईल आणि या बाजूवरती हा अर्धवर्तुळ येईल. ठीक आहे, आता आपण क्रॉस चेक करूया पर्याय, म्हणजे जास्त वेळ जाणार नाही. मग अशा पद्धतीनं इथं कोपरा फोल्ड होतोय का रे, नाही. पर्याय क्रमांक 1 कॅन्सल करून टाका सरळ. दुसऱ्यामध्ये सुद्धा असा कोपरा फोल्ड होतोय का रे आपला, नाही, यालाही कॅन्सल करा. म्हणजे पर्याय 3 किंवा 4 मध्ये येईल. पण पर्याय 3 मध्ये आता हा जो पार्ट आहे, ज्यावेळी मी हा पार्ट इकडं उलगडणार आहे त्यावेळी बघा हा कंप्लीट होणार आहे, बघा लक्ष द्या, हा पार्ट कंप्लीट होणार आहे आणि हा जो चौकोन आहे तो सुद्धा इथे येणार आहे, हा जो अर्धवर्तुळ आहे तो सुद्धा इथे येणार आहे. म्हणजे थोडक्यात काय रे, तर असे ज्यावेळी याचं पुन्हा प्रतिबिंब वरती घेणार आहे आपण, म्हणजे हा वर्तुळ कंप्लीट होणार आहे, बरोबर आहे. आणि हा वर्तुळ सुद्धा इथे येणार आहे, हे चौकोन इथे येणार आहे, हे चौकोन इथे येणार आहे. 4 चौकोन आणि 4 वर्तुळ पाहिजे, 4 चौकोन आणि 4 वर्तुळ पाहिजे. आता गंमत बघा, हा इथपर्यंतचा पार्ट आहे, ठीक आहे. मग इथून इथपर्यंत अशा पद्धतीने जाईल, त्याच्यानंतर हे इथपर्यंत अशा पद्धतीने वाढेल आणि मग हे अशा पद्धतीची घडी तयार होईल, म्हणजे मध्यभागी सुद्धा एक चौकोन तयार होईल, ठीक आहे. पण मला सांगा, इथं मध्ये दिलेत का रे वर्तुळ यांनी? इथं नाही दिले, म्हणून पर्याय क्रमांक 3 कॅन्सल करून टाका. पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर असेल, ठीक आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. हा प्रश्न प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे, स्पेशल क्वेश्चन आहे. काय म्हटलं बघा, पारदर्शक चौरसाकृती कागदाला. पारदर्शक म्हणजे कसं, जसं आपण काचा असतात, इकडून तिकडची वस्तू पूर्ण दिसणार आहे. मध्ये जर कागद ठेवला तर या बाजूकडून त्या बाजूची एखादी वस्तू स्पष्ट दिसणार आहे, त्याला म्हणायचं पारदर्शक कागद. मग अशा पारदर्शक कागदाला घडी घातल्यावर तयार <clears throat> होणारी आकृती दिलेल्या पर्यायातून शोधा. अतिशय सोपा, घाबरायचं नाही. पारदर्शक दिलाय बाबा, पारदर्शक दिलाय, ह्याचं अवघड उत्तर असेल असं काय सुद्धा नाही. अतिशय सोपं आहे. फक्त काय करायचं, एक बाजू दुसऱ्या बाजूवरती दुमडायची आहे, म्हणजे काय, याचं प्रतिबिंब इकडे घ्यायचं आहे. आता बघा <clears throat> इथं काय केलं रे, उजवी बाजू त्या आकृतीची डाव्या बाजूवरती दुमडलेली आहे. बघूया आपण काय करायचं. हा जो पार्ट आहे बाळांनो, हा तो इकडे येणार आहे. इकडे आल्यानंतर बघा, ही आकृती जशीच्या तशी राहील. बघा सगळीकडे दिली का. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी आकृती आहे या पद्धतीनं उलटी दिली अशी. आता मला सांगा, ही जागेलाच आहे ना, उजवा भाग डावीकडे दुमडलाय, म्हणजे अशी आकृती येईल का? नाही येणार. परत हा पार्ट सुद्धा बघा असा येईल का? नाही. म्हणजे 1 किंवा 3 हे पर्याय असू शकतात, ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, हे जे चिन्ह आहे असं, ते इकडं आल्यानंतर काय होईल, आहे असं राहील का रे बाळांनो? आहे असं राहील का? नाही. इकडं आल्यानंतर ते कसं होणार होतं, या पद्धतीनं, ठीक आहे. म्हणजे 1 मध्ये आहे का तसं? नाही. 3 मध्ये आहे का रे? बघा 3 मध्ये आहे का? 3 मध्ये आहे का? इथं आहे, दिसतंय. बरं, जर आपण पर्याय 3 हे जर कॅन्सल केलं तर पहिला, दुसरा, चौथा पर्याय जर कॅन्सल केला तर पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर येणार आहे. तरीसुद्धा हा पार्ट इकडे गेल्यानंतर काय होईल, आता सिंगल आकृती काढून दाखवतो. हा पार्ट आहे, इकडे आल्यानंतर कसा होईल रे बाळांनो?
असा होईल, बरोबर आहे. म्हणजे याच्यामध्ये येईल अशा पद्धतीनं. मग तसं आहे का 3मध्ये? आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर असेल. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडं. हां, कधी कधी काही गोष्टी क्लिअर नाही झाल्या, परंतु बाकी 3 पर्यायांबद्दल जर आपण कन्फर्म असू की बाकीचे 3 पर्याय 100% कॅन्सलच होत आहेत, तर एक पर्याय निवडायला आपल्याला हरकत नाही. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा आकृती थोडीशी ब्लर आहे, थोडंसं समजून घ्या. बघा आता इथं काय केलं रे, डावा पाठ डावी बाजू आकृतीची उजव्या बाजूवरती गडी घातलेली आहे. आता याच्यामध्ये बघा डावी जी आकृती आहे ही जशीच्या तशी राहणं अपेक्षित आहे. इथं आहे का रे अशी रेष? कॅन्सल करून टाका. इथं आहे, ठीक आहे, इथं आहे, पण इथं तुटक दिलेली आहे, त्याच्यामुळे याला कॅन्सल करा. आणि इथं तर नाहीच, अशी रेष असायला पाहिजे होती. म्हणजे जी उजवी बाजू आहे, उजव्या बाजूची जी ही रेष आहे ही मला पाहिजेच ना, ती कुठं गेलेलीच नाही, ती जशीच्या तशी दिसायलाच पाहिजे होती. म्हणजे ती कुठं दिसते मला? पर्याय 2 मध्ये दिसते. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर असेल. बाकी ह्या सगळ्या गोष्टी आपण घडी त्याच्यावर घातल्यानंतर कशा दिसतील, त्याचं प्रतिबिंब कसं दिसेल, ह्या गोष्टींची एवढी काळजी करायची नाही. 1-2 पॉईंट जरी सापडले आपल्याला आणि बाकी पर्याय कॅन्सल झाले तरीसुद्धा आपल्याला उत्तर मिळून जाईल. पहा पुढचा प्रश्न काय म्हटलंय, कागदाला तुटक रेषेवर बाणाच्या <clears throat> दिशेच्या क्रमाने घड्या घालून कागदाचा काही भाग कापला तर कागद पूर्ण उलगडल्यास तो कसा दिसेल हे पर्यायातून शोधायचं. अतिशय सोपा प्रश्न आहे, थोडंसं व्यवस्थित लक्ष द्या. हा पार्ट आहे ना आतल्या दिशेला दुमडला आहे. आता ज्यावेळी हा पार्ट आतमध्ये दुमडलेला असेल ना त्यावेळी तो इथपर्यंत येईल. बघा समजून घ्या, इथपर्यंत येईल. पुन्हा हा पार्ट इकडं दुमडला तर तो इथपर्यंत येणार आहे आणि याचं प्रतिबिंब आहे ते या पद्धतीने दिसेल आपल्याला. बघा समजतंय. आणि मग एवढी आकृती तयार झाली. आता समजा एवढीच आकृती तयार झाली आणि त्याच्यानंतर इथं एक वर्तुळ कट केला आहे, म्हणजे या भागाचं दुमडलेल्या या भागाचा आणि या वर्तुळाचा काही संबंध आला नाही. मग आता उलगडताना ते वर्तुळ पुन्हा इकडं कुठं कटिंग होईल का रे? नाही. म्हणजे उलगडत असताना काय होईल रे बाळांनो, फक्त एकच वर्तुळ राहील जे सिंगल पेजवर आहे, कारण घडी घालून इथपर्यंतच गेलोय आम्ही, इकडं घडीच नाही, त्याच्यामुळे परत उलगडताना कुठंच वर्तुळ येणार नाही, फक्त एक वर्तुळ येईल. हे चुकतंय, हे चुकतंय, हे चुकतंय. पर्याय क्रमांक 1 हा आपला बरोबर पर्याय असेल. फक्त घडी उलगडा, इथून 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 या पद्धतीने घड्या उलगडत आलो आपण, परंतु हा जो कापलेला वर्तुळ आहे तो एकाच सिंगल पेजवर आहे, तो घडीवरती नाही. घडी कुठपर्यंत आली आपली? इथपर्यंत आली बघा, इथपर्यंत आली होती. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे.
दोन्ही हात. तीन का? पा पुढचा प्रश्न. आता या आकृतीमध्ये काय केलंय, बाणांनी दाखवलंय त्यांनी कोणत्या दिशेनं घडी घातलेली आहे त्याच दिशेनं उलगडायचे. आता ज्यावेळी घडी घालणार आहे मी त्यावेळी हा जो पार्ट आहे तर घडी घातल्यानंतर कसा येईल, इथपर्यंत येईल बघा असा. आणि हा पार्ट ज्यावेळी आतमध्ये आपण घडी घालतोय त्यावेळी या पद्धतीने येईल, बरोबर आहे. म्हणजे अशी आकृती एक तयार होईल आणि झाली इथं. ठीक आहे. पुन्हा काय केलं त्यांनी, पुन्हा एक बाण दाखवलाय, हा पार्ट इकडं दुमडलाय, म्हणजे आता फक्त एवढीच आकृती आहे आपल्याकडं. ठीक आहे, समजतंय. मग ज्यावेळी मी याला या दिशेनं, ज्या दिशेनं आपण फोल्ड केलाय त्याच दिशेनं ओपन करा. मग इकडं ज्यावेळी उलगडतोय त्यावेळी त्याचं प्रतिबिंब घ्या, हे दोन वर्तुळ येतील आणि इथं त्रिकोण येईल. ठीक आहे. आता बघा, एवढ्यावरून जर सापडत असेल तर मला दोन्ही बाजूला त्रिकोण पाहिजेत, आहेत सगळीकडं, आणि इथं शेजारी चार वर्तुळ पाहिजेत. इथं आहे का? नाही, याला कॅन्सल करा. इथं तर त्रिकोण दिले, याला कॅन्सल करा. इथं आहेत वर्तुळ, इथं पण आहेत वर्तुळ. ठीक आहे. आता बघा, ही घडी घातल्यानंतर कुठपर्यंत आली होती बाळांनो, इथपर्यंत आली होती. म्हणजे जर इथं दोन होल असतील, जर इथं दोन कट केलेले वर्तुळ असतील तर ती उलगडल्यानंतर इकडं सुद्धा येतील ना, आहे की नाही. इथं जर दोन असतील तर ते उलगडल्यानंतर इकडं सुद्धा येतील. सिंपल आहे. हां, म्हणजे काय तर 4 आणि 4 8 वर्तुळ यायला पाहिजे माझ्याकडं, आणि इकडचा एक आणि इकडचा एक दोन त्रिकोण. असं कुठं दिसतंय रे, फक्त पर्याय क्रमांक 3 मध्ये दिसतंय. चौथा पण कॅन्सल होईल. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. चला पुढे जाऊया. प्रश्नाकृती एक पारदर्शक कागदावर रेखाटली आहे. पारदर्शक कागद आहे. या प्रश्नाकृतीला तुटक रेषेवर डावीकडून सॉरी उजवीकडून डावीकडे घडी घातल्यानंतर रेखाटन कसे दिसेल हे पर्यायातून शोधा. उजवीकडून डावीकडे फोल्ड करायचं आहे. ठीक. आता फक्त प्रतिबिंबाचाच विषय आहे ना, उजवीकडून डावीकडे आपण घडी घालतोय म्हणजे फक्त उजवीकडे जो भाग आहे त्याचं प्रतिबिंब आपल्याला डावीकडे दिसायला पाहिजे, एवढाच पार्ट आहे. आता व्यवस्थित लक्ष द्या, हा जो चौकोनाचा हा जो पार्ट आहे बाळांनो, पण आकृतीमध्ये मला चौरस दिसतोय, आहे की नाही? मग चौरस असल्यामुळं हा पार्ट याच्यावरतीच येईल, एकदम ॲक्युरेट याच्यावरतीच येईल, म्हणजे तो कुठं बदलणार नाही. हे असं तरी येणारच नाही, इथं होता ना, इथल्या इथंच तो फोल्ड होणार आहे. म्हणजे हा तर कॅन्सल झाला, अजून 4 पण कॅन्सल झाला, बरोबर आहे. हां ठीक आहे. आता हा पार्ट बघा, हा जो पार्ट आहे हा आता सिम्पल आहे बाळांनो. जर समजा अशी रेष असेल, अशी कांडी असेल बाळांनो, आणि त्याचं जर प्रतिबिंब इकडे घ्यायचं म्हटलं तर हे अशा पद्धतीने दिसणार ना, आहे की नाही? म्हणजे हा जो पार्ट आहे त्याचं प्रतिबिंब बघा इकडं अशा पद्धतीने काहीतरी दिसणार आहे. ठीक आहे, म्हणजे 2मध्ये आणि 3मध्ये बघा, लक्ष द्या, 2मध्ये आणि 3मध्ये व्यवस्थित निरीक्षण करा. आता बघा, हा चौकोन ज्यावेळी इकडं फोल्ड होतो आहे त्यावेळी ही जी घडी आहे, लक्ष द्या, ही जी घडी आहे ती दिसणार आहे का रे? त्याचा काय संबंध येतो का? नाही येत. ह्या घडीचा काहीही संबंध येत नाही, त्याच्यामुळे पर्याय 2 कॅन्सल होईल आणि पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर असेल. ठीक आहे, चला समजलं असेल तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पहा काय दिली सूचना, दिलेल्या पारदर्शक चौरसाकृती कागदाला घडी घातल्यावर तयार होणारी आकृती दिलेल्या पर्यायातून शोधा. पारदर्शक कागद आहे, फक्त प्रतिबिंब घ्यायचं राजांनो. काय केलं रे, प्रत्येक ठिकाणी उजवीकडं फोल्ड केलेले पर्याय दिसत आहेत, म्हणजे उजवीकडं फोल्ड केलं आहे. ठीक आहे, हा पार्ट याच्यावरती येणार आहे, म्हणजे हा वर्तुळ आहे ना, याचं प्रतिबिंब जर इकडे घेतलं तर इथं येणार आहे, म्हणजे डार्क डॉट आहे ना त्याच्या बाहेर वर्तुळ असणं अपेक्षित आहे. याला कॅन्सल करून टाका, याला कॅन्सल करून टाका, इथं डार्क डॉट दिलाच नाही, पारदर्शक कागद आहे ना त्याच्यामुळे कोणी कोणाला झाकणार नाही, तो दिसायलाच पाहिजे होता. पर्याय क्रमांक 2 किंवा 4. आता हा जो पार्ट आहे याचं प्रतिबिंब इकडं जर अशी रेषा असेल तर प्रतिबिंबामध्ये कशी दिसेल, अशी दिसेल. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि 4मध्ये दोन्हीमध्ये तो पार्ट ठीक आहे, बरोबर आहे. आता हा त्रिकोण कुठं जाईल रे, इथे येणार आहे, डार्क असणार आहे तो, त्याचं प्रतिबिंब जर घेतलं तर म्हणजे 2मध्ये एकदम लेफ्ट साईडला आला, 2मध्ये एकदम लेफ्ट साईडला आला, असं येणार नाही. हा बघा एकदम कडेवरती कोपऱ्यात होता म्हणून इकडे सुद्धा कोपऱ्यातच येणार आहे. पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर असेल. 2ला पण कॅन्सल करून टाकू. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. <clears throat> चला पाठीमागची सूचना आहे, पारदर्शक कागद आहे आणि प्रत्येक पर्यायामध्ये उजवा भाग डाव्या भागावरती फोल्ड केला आहे. अतिशय सोपं आहे, बघा लक्ष द्या, उजव्या भागाचं प्रतिबिंब डाव्या भागामध्ये दिसलं पाहिजे आपल्याला. आता हा जो पार्ट आहे तो प्रतिबिंबामध्ये कसा दिसेल तुम्हाला, हा जो पार्ट आहे तो प्रतिबिंबामध्ये कसा दिसेल रे बाळांनो, असा दिसेल. ठीक आहे, म्हणजे इथं आल्यानंतर याला एक चोच या पद्धतीने दिसणं अपेक्षित आहे. ठीक आहे, जे इकडं तर उलटं दिसतंय, हे कॅन्सल करून टाका, हे असू शकतोय, हा पण कॅन्सल करून टाका. आता याच्यामध्ये हा जो पार्ट आहे याचं प्रतिबिंब इकडे घेतल्यानंतर भले इथं जरी नाही आलं तर कुठंतरी दिसायला पाहिजे होतं डावीकडं, इथं कुठंच दिसत नाही म्हणून याला कॅन्सल करा. इथं पर्याय क्रमांक 2 हे आपलं ॲक्युरेट उत्तर असणार आहे. समजतंय? बाकी काही गोष्टी तुम्ही अजून करू शकताय, फक्त प्रतिबिंब घ्यायचं आहे, याच्यामध्ये काहीही अवघड नाही. एका चौरसाकृती कागदाला घडी घातल्यावर दिसणारी आकृती प्रश्नाकृतीत दाखवली, तो कागद उलगडल्यावर कसा दिसेल हे उत्तर आकृतीतून शोधा. ठीक आहे, चला याची घडी आपल्याला उलगडायची आहे. इथं कर्णावरती घडी घातलेली दिसते, याचा अर्थ हा कर्ण कंप्लीट आहे. ठीक, आता नीट लक्ष द्या, हा कर्ण आहे म्हणजे हा सुद्धा कर्ण असणार आहे. बघा हा जेव्हा पार्ट याच्यावरती फोल्ड केलेला होता तो असा उलगडला आहे. ठीक, हा पार्ट उलगडला आहे. ठीक आहे, मग जर एवढाच त्रिकोण आहे, बघा लक्ष द्या, हा पार्ट याचं प्रतिबिंब जसंच्या तसं इकडं दिसणार आहे, जसंच्या तसं इकडं दिसणार आहे. मग कसं दिसेल ते बघा, हा भाग इथं दिसणार आहे, हा भाग इकडं दिसणार आहे, म्हणजे याचं हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने इथं दिसेल. बघा अशा पद्धतीने इथं दिसेल, हा पार्ट स्टार केलेला पार्ट जसाच्या तसा दिसेल. ठीक आहे, 1 लिहिलेला जसा आहे तसा दिसतोय का बघा, आणि 2 लिहिलेला पार्ट तुम्हाला जसा आहे तसा दिसतोय. प्रतिबिंब घेतलं आपण, आता याचं पूर्ण प्रतिबिंब तिकडं घ्यायचं आहे. ठीक आहे, याचं पूर्ण प्रतिबिंब घ्यायचं असेल तर हा पार्ट कंप्लीट होईल, बरोबर आहे. त्याच्यानंतर हा कोपरा कंप्लीट होईल, म्हणजे हे एक एक लिहिलेलं बरोबर दिसेल तुम्हाला, दोन दोन दिसेल लिहिलेलं सारखं दिसेल, आणि हा स्टारचं प्रतिबिंब आहे ते इथं स्टारसाठी दिसेल. म्हणजे अशी आकृती आपल्याला कुठं दिसते तर 1मध्ये नाही दिसत, 4मध्ये 1 4 तर डायरेक्ट कॅन्सल झाला. आता 3मध्ये काय चूक केली रे, 3मध्ये ह्या घड्या अपेक्षित नव्हत्या त्या दिलेत, म्हणून पर्याय 3 कॅन्सल झाला, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर येत आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडं. घड्या घालून तो विशिष्ट ठिकाणी कापलेला आहे. ठीक आहे, त्या कागदाची घडी उलगडल्यानंतर कशी दिसेल ती योग्य पर्यायातून निवडायचे आपल्याला. बघा ज्यावेळी हा पार्ट आपण इकडं उलगडणार आहे त्यावेळी बघा हा चौकोन आपला आहे असा राहील, हा वर्तुळ आहे असा राहील, इथला कट राहील आणि हा सुद्धा पार्ट थोडक्यात ज्यावेळी कागद आपण उलगडतो बाळांनो त्यावेळी आपण काय करतो, त्याचं प्रतिबिंब घेतो. ठीक आहे, अशा पद्धतीनं जर याचं प्रतिबिंब आपण खाली घेतलं तर हा जो कटिंगचा पार्ट आहे तो इथं येईल, हा कटिंगचा पार्ट इथं येईल, इथं कट वगैरे काय होईल का नाही, या पद्धतीने होईल. ठीक, हे वर्तुळ इथं दिसणार आहे, हे वर्तुळ इथं दिसणार आहे आणि हा चौकोन इथं दिसणार आहे. इथं काहीच नाही, हे आहे असं जोडून घ्या. ठीक, आता मला सांगा इथं मध्ये कुठं कट होईल का रे? हा पार्ट नाही, याला कॅन्सल करा. हा पण मध्ये कट केलाय, याला पण कॅन्सल करून टाका. इथं आहे का नाही, हा येऊ शकतोय, हा येऊ शकतोय. बघा लक्ष द्या थोडंसं. आता या दोन आकृत्यांमध्ये काय कॅन्सल करता येईल आपल्याला? बघा हा जो मधला चौकोन आहे, इथं मध्ये चौकोन दिला एका पर्यायामध्ये, तो आहे का रे? नाही, म्हणजे इथं चौकोन असणं अपेक्षित नाही, म्हणून चौथा कॅन्सल. पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर आहे. हा चौकोन नसायला पाहिजे होता, ठीक आहे, इथं नाही आहे म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर असेल. चला पुढच्या प्रश्नाकडं. अतिशय सोपी आकृती. बघा काय केलं रे, हा पार्ट कट आहे. ज्यावेळी मी ही आकृती डावीकडं उलगडतोय त्यावेळी लक्षात ठेवा हा चौकोन कंप्लीट होईल, हा वर्तुळ माझा कंप्लीट होईल या पद्धतीनं, हा गोल येईल वर्तुळ, त्याच्यानंतर हा कट इथं राहील. बघा लक्ष द्या. त्याच्यानंतर मी ज्यावेळी इकडे येतोय त्यावेळी ह्या त्रिकोणाचं प्रतिबिंब असं दिसणार आहे मला इथं. ठीक, हा पार्ट आहे असं जोडून घेऊया. आता ज्यावेळी याचं प्रतिबिंब मी वरती घेणार आहे, याचं प्रतिबिंब वरती घ्यायचं आहे आपल्याला, घडी उलगडतोय म्हणजे प्रतिबिंब घेतोय, हा वर्तुळ कंप्लीट होईल, हा त्रिकोण इथे या पद्धतीने दिसेल आपल्याला. त्याच्यानंतर ही रेषा, हा चौकोन इथं जाईल, ही रेषा पूर्ण करूया, हा कट होईल, हा पार्ट कट होईल, हा वर्तुळ इथं, हा वर्तुळ इथं, बाकी सगळं आहे असं. ठीक आहे, म्हणजे 4 वर्तुळ आणि हे 2 चौकोन. आता इथला चौकोन आणि इथला चौकोन बघा फरक आहे, याला कॅन्सल करून टाका. आणि साईडचे कट असे नाहीत म्हणून तिसरा पण कट झाला. पर्याय 2 किंवा पर्याय 4 मध्ये बघा, इथं बघा असा काही त्रिकोण वगैरे आहे का रे? नाही आहे ना, म्हणजे पर्याय 4 पण कॅन्सल झाला. पर्याय क्रमांक 2 हे आपलं एकदम परफेक्ट उत्तर असेल. चला पुढच्या प्रश्नाकडं. प्रश्नाकृतीत दाखवल्याप्रमाणे एका चौरसाकृती कागदाला घातलेली घडी उलगडल्यानंतर तोच कागद कसा दिसेल? बघा ही घडी आपण उजवीकडं उलगडूया, म्हणजे याचा प्रतिबिंब जसं आहे तसं दिसेल. आता झालं, इथून इथपर्यंत एक भाग, इथून इथपर्यंत 2, इथून इथपर्यंत 3 भाग होतील आणि इथं 4 भाग होतील. हा ज्यावेळी इकडं उलगडणार आहे त्यावेळी ही घडी कंटिन्यू होणार आहे, म्हणजे 1 2 3 4 असं. आणि ही रेषा आहे ना ही बरोबरमध्ये आहे, त्याच्यामुळं हा लेफ्ट साईडला गेली चुकलं, ही राईट साईडला गेली रेषा चुकलं. आता याच्यामध्ये तर भरपूर घड्या आल्या, हे पण चुकलं. पर्याय क्रमांक 3 हे आपलं एकदम बरोबर उत्तर असेल. ठीक, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढच्या प्रश्नामध्ये बघा याची घडी कशा पद्धतीने उलगडली. मी मगाशी एका प्रश्नामध्ये सांगितलं, आताही सांगतोय. हा कागद कर्णावरती, या चौरसाच्या कर्णावरती घडी घातलेला आहे. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ ही घडी असणारच आहे. ठीक आहे, ही घडी असणार आहे. 1 2 मध्ये अर्धीच आहे, कॅन्सल करा. 3 मध्ये आणि 4 मध्ये शक्यता आहे, बघू आपण चेक करू. ठीक आहे, आता हा पार्ट ज्यावेळी मी उलगडत येणार आहे बघा, असा एक पार्ट त्याच्यावरती घडी घातलेला दिसेल मला या पद्धतीनं, परत या पद्धतीने घडी घातलेला दिसेल आणि हा राहिलेला पार्ट असणार आहे. ठीक आहे, आता ज्यावेळी याचं प्रतिबिंब आपण इकडे घेतोय त्यावेळी काय होईल रे, ही रेषा, ही रेषा आणि ही रेषा अशा पद्धतीनं जोडली जाईल. अशी आकृती कुठे आहे बघा बरं उत्तरामध्ये, 3 मध्ये आहे का? नाही, 4 मध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. ठीक आहे, फक्त घडी उलगडायची कशी हे लक्षात आलं पाहिजे. अतिशय सोपा प्रश्न प्रकार आहे. चला या प्रश्नामध्ये सुद्धा घडी घातलेली एक आकृती दिलेली आहे, ती उलगडल्यानंतर कशी दिसेल ते पाहायचं. बघा हा जो पार्ट आहे प्रश्न आकृतीतला तो उत्तर आकृतीमध्ये दिसायलाच पाहिजे. पर्याय क्रमांक 1 मध्ये नाही, कॅन्सल करून टाका. पर्याय क्रमांक 4 मध्ये सुद्धा नाही, कॅन्सल करून टाका. आता बघा या दोघांमध्ये काय शक्यता येऊ शकते. जर या दोन भाग केलेले असले कागदाचे आणि हा जो पार्ट आहे तो इथं दुमडलेला असेल असा आतमध्ये आणि हा पार्टसुद्धा इकडं दुमडलेला असेल तर तो उलगडल्यानंतर बघा अशा पद्धतीनं उलगडला. त्याच्यानंतर हा पार्ट ज्यावेळी पूर्ण खाली घेणार आहे त्याचं प्रतिबिंब त्यावेळी अशा पद्धतीनं दिसेल. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं ॲक्युरेट उत्तर आहे. बाकी अशी आकृती तर कसाही उलगडा तुम्ही, अशी आकृती येणं शक्य नाही. जर तुम्ही म्हटलं सर या पद्धतीनं आम्ही इकडं उलगडतो तर अशी एक आकृती होईल आणि हे पुन्हा इकडं उलगडलं तर एक अशी होईल. ही एक आकृती येण्याची शक्यता आहे. नसेल तर हे जे छोटे छोटे दोन कोपरे होते बघा, हा अर्धा फोल्ड करून हा इकडं फोल्ड केलेला आहे आणि हा इकडं फोल्ड केलेला आहे असा, आणि ते ज्यावेळी आपण या दिशेने उलगडतोय त्यावेळी मग चौरसाचा अर्धा भाग तयार होतोय. म्हणजे ही घडी होणारच आहे आणि याचं प्रतिबिंब पुन्हा घेतल्यानंतर या दोन घड्या होणार आहेत, बरोबर आहे की नाही? म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर आहे. बघा या आकृतीमध्ये घडी घातलेली दिले, कशी उलगडायची बघा. हा जो पार्ट आहे हा घडी घालून आतमध्ये ठेवलेला होता, त्याला आपण या दिशेने उलगडला. या दिशेने जर उलगडला आपण बघा तर इथपर्यंत उलगडला जाईल, म्हणजे हा पार्ट इकडं उलगडल्यानंतर अशा पद्धतीने दिसेल. ठीक आहे, म्हणजे ही घडी झाली. आता त्याच्यानंतर पुढं हा पार्ट ज्यावेळी आपण इकडे घेतोय त्यावेळी अशी दिसणार आहे आणि त्याच्यानंतर याचं प्रतिबिंब घेतल्यानंतर कसं दिसेल रे, या पद्धतीने दिसेल. अशी आकृती कुठे आहे? पर्याय क्रमांक 2मध्ये. बाकीचे सगळे कॅन्सल. चला पुढच्या प्रश्नाकडं. घडी घातलेली आहे आणि परत कट केलेला आहे कागद, मग आता उलगडल्यानंतर कसा दिसेल बघू. हा पार्ट ज्यावेळी आपण इकडे उलगडतोय त्यावेळी त्याचं प्रतिबिंब घेतोय, म्हणजे इथे या पद्धतीनं हा कोपरा इथं येईल, त्याच्यानंतर हा कोपरा इथं, हे वर्तुळ इथं कंप्लीट होईल. अशा पद्धतीने याचं प्रतिबिंब इकडं दिसणार आहे. ठीक आहे, आता याचं प्रतिबिंब पुन्हा इकडं खाली दिसणार, म्हणजे हा वर्तुळ पूर्ण करा, हा चौकोन पूर्ण होईल, त्याचबरोबर हा चौकोन इथं खाली येईल. ठीक आहे, आणि हे कोपरे इथं खाली येतील. चारही कोपरे चौकोनाकृती कट झालेत, वर्तुळाकृती नाही, म्हणून हे कॅन्सल करा, चौथासुद्धा कॅन्सल करा. ठीक आहे, आता बघा दोन वर्तुळ दोन साईडला दिसतायत. इथं 1 2 3 4 वर्तुळ दिले, 4 वर्तुळ नाहीत आपल्याकडे, 2 वर्तुळ आहेत आणि हे 2 चौकोन आहेत बघा हे. ठीक आहे, आणि चारही कोपरेसुद्धा चौकोनाकृती कट केलेत, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल.